एक आरोपी जो खून, खंडणी, अपहरण आणि मारहाण यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये गोवलेला आहे, तो बनावट कागदपत्रांच्या मदतीने पासपोर्ट मिळवून देश सोडून पळून गेला. हे ऐकून तुम्ही विचार कराल, हे कसं शक्य आहे? कायद्याच्या रखवालदारांना याची कल्पना नव्हती का? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपीचं नाव आहे निलेश घायवळ. सध्या त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण कायद्याअंतर्गत म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई सुरू आहे. कोथरूड भागात सतरा सप्टेंबरला रात्री अकरा वाजता एका तरुणावर घायवळच्या टोळीतील सदस्यांनी गोळीबार केला होता. या घटनेत कोथरूड पोलिसांनी मयूर कुंबेरे, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयंक उर्फ मॉन्टी व्यास, आनंद चांदेलकर उर्फ अंड्या आणि दिनेश फाटक यांना पकडलं, तर घायवळवर गुन्हा नोंदवण्यात आला. घायवळ मूळचा अहिल्यानगरमधील जामखेडचा रहिवासी आहे. त्याच्या विरुद्ध पुणे शहरातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये पंधरा ते वीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार पळून जाण्यासाठी निलेश घायवळने अहिल्यानगरमधून पासपोर्ट काढला आहे. त्याचबरोबर बनावट वाहन नंबर प्लेट वापरल्याबद्दल कोथरूड पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल झाला आहे. निलेश घायवळ दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीच्या वाहनाचा अस्सल नंबर स्वतःच्या गाडीसाठी वापरत होता. पोलिसांनी त्याची गाडी जप्त केल्यानंतर हा प्रकार उघड झाला. घायवळला पकडण्यासाठी पोलिसांनी लुकआउट नोटीसही जारी केलं आहे. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलं की घायवळचा पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. आता पोलीस काय म्हणतात? अहिल्यानगर पोलिसांनी केलेल्या निलेश घायवळच्या पासपोर्ट व्हेरिफिकेशनवर प्रश्न उठले आहेत. या प्रश्नावर बोलताना पुणे पोलीस उपायुक्त संभाजी कदम म्हणाले, अहिल्यानगर पोलिसांकडून पोलीस व्हेरिफिकेशन झालं आहे, पण कॅरेक्टर सर्टिफिकेशन झालेलं नाही. त्याला देश सोडून जाण्याची परवानगीच नव्हती. निलेश घायवळला पासपोर्ट चुकीच्या पद्धतीने जारी करण्यात आला आहे, पण हे कसं घडलं ते अजून स्पष्ट नाही. आम्ही याचा तपास करत आहोत, असं संभाजी कदम यांनी सांगितलं. त्यांनी हेही सांगितलं की घायवळने त्याच्या नावात आणि पत्त्यात बदल करून पासपोर्ट मिळवला. निलेश घायवळने बनावट कागदपत्रांच्या साहाय्याने पासपोर्ट कसा काढला याचा पुणे पोलीस तपास करत आहेत. पण या प्रकरणामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो. गंभीर गुन्ह्यांचे आरोप असलेला आरोपी भारताबाहेर कसा जाऊ शकतो? मुळात अशा व्यक्तीला परदेशात जाण्याची परवानगी मिळते का? कायदा काय सांगतो? चला जाणून घेऊया. पासपोर्ट प्राधिकरण पासपोर्ट जारी करण्यास नकार कधी देते? तर भारतीय पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्टच्या कलम सहा नुसार काही कारणांमुळे पासपोर्ट जारी करण्यास नकार देण्याचा अधिकार पासपोर्ट अधिकाऱ्याला आहे. कलम सहा दोन नुसार खालील कारणांवरून पासपोर्ट नाकारला जाऊ शकतो. जर अर्जदार भारताबाहेर भारताच्या सार्वभौमत्व आणि एकात्मतेला हानी पोहोचवणाऱ्या क्रियाकलाप करण्याची शक्यता असेल, जर अर्जदाराची परदेशातील उपस्थिती भारताच्या सुरक्षेला धोका ठरू शकेल. जर अर्जदाराची भारताबाहेरची उपस्थिती भारताच्या इतर देशांसोबतच्या मैत्रीपूर्ण संबंधांना बाधा आणू शकते. जर अर्जदाराला अर्जाच्या तारखेपूर्वीच्या पाच वर्षात भारतातील कोणत्याही न्यायालयाने अपराधासाठी दोषी ठरवले असेल आणि त्याला किमान दोन वर्षांची कैद झाली असेल. जर अर्जदाराविरुद्ध भारतातील कोणत्याही फौजदारी न्यायालयात खटला प्रलंबित असेल, म्हणजे त्याला कलम सहा दोन च म्हणतात. या अंतर्गत काही अटींवर गुन्हेगारांना पासपोर्ट दिला जातो. जर न्यायालयाने अर्जदाराला हजर राहण्यासाठी किंवा अटकेसाठी वॉरंट किंवा समन्स जारी केले असेल किंवा न्यायालयाने देश सोडण्यास मनाई केली असेल. जर अर्जदाराला पासपोर्ट देणे सार्वजनिक हिताचे नसल्याचे केंद्र सरकारला वाटत असेल. आता बघूयात अर्ज नाकारला गेला तर पुढे काय. कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या व्यक्तीचा अर्ज नाकारला गेला तर पुढे काय होतं? त्याला परदेशात जाण्याची परवानगी मिळते का, असा प्रश्न येतो. तर याचं उत्तर हो आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये केंद्र सरकारने या संदर्भात अधिसूचना काढली होती. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवच्या जी एस आर पाचशे सत्तर ई नुसार न्यायालयाच्या आदेशानुसार नमूद अटींच्या अधीन राहून पासपोर्ट जारी केला जातो. जर अर्जदाराविरुद्ध कोणत्याही न्यायालयात फौजदारी खटला प्रलंबित असेल तर न्यायालयाची लेखी परवानगी आणि नियम व अटींच्या अधीन राहून पासपोर्ट दिला जाऊ शकतो. पुढील काही नियम आणि अटींनुसार गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना ठराविक काळासाठी देशाबाहेर जाण्याची परवानगी मिळते. न्यायालयाने दिलेला पासपोर्ट ठराविक कालावधीसाठी असतो. न्यायालयाने एक वर्षापेक्षा कमी प्रवासासाठी परवानगी दिली असेल पण वैधता नमूद नसेल तर पासपोर्ट एक वर्षासाठीच असतो. प्रवास काळ एक वर्षापेक्षा जास्त असल्यास आणि वैधता नमूद नसेल तर पासपोर्ट एक वर्षाने नूतनीकरण करता येतो. संबंधित अर्जदाराला लिखित आश्वासन द्यावे लागते की गरज पडल्यास तो न्यायालयात हजर राहील. अशा अर्जदारांसंबंधी पासपोर्ट प्राधिकरणाला कोणत्या सूचना पाळाव्या लागतात? तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अर्जदारांच्या पासपोर्ट अर्जाबाबत पासपोर्ट प्राधिकरणाला काही सूचना पाळाव्या लागतात. कलम सहा दोन च नुसार पासपोर्ट प्राधिकरणाने चौकशी पूर्ण केल्यानंतरच निर्णय घ्यावा लागतो. जेव्हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला अर्जदार न्यायालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी सादर करतो तेव्हा जी एस आर पाचशे सत्तर ई नुसार हमीपत्रातील सर्व अटी पूर्ण करणे बंधनकारक असते. तसेच अर्जदाराविरुद्ध प्रलंबित सर्व फौजदारी खटल्यांची माहिती द्यावी लागते. चुकीची किंवा अपुरी माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. अशा चर्चांचे प्री पोलीस व्हेरिफिकेशन पीव्ही म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट मिळाल्यानंतर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना पासपोर्ट जारी केला जातो. अर्जदाराने दिलेले हमीपत्र पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये म्हणजेच पीव्हीआर मध्ये नमूद फौजदारी खटल्यांशी जुळते आहे का याची तपासणी केली जाते. म्हणून असे अर्ज तत्काळ अंतर्गत स्वीकारले जाऊ नयेत किंवा योग्य कारण आणि लिखित नोंद शिवाय मंजूर केले जाऊ नयेत किंवा योग्य कारण आणि लिखित नोंद शिवाय मंजूर केले जाऊ नयेत. पोस्ट पीव्ही मोड आणि नो पीव्ही मोड या पद्धतींचा वापर करू नये. पोस्ट पीव्ही मोड म्हणजे पासपोर्ट दिल्यानंतर पोलीस तपासणी. नो पीव्ही मोड म्हणजे पोलीस तपासणीची गरज नाही. जर अर्जदाराने इतर फौजदारी खटल्यांची माहिती लपवल्याचे दिसले तर त्याला कारणे दाखवा नोटीस द्यावी. तसेच पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्टच्या कलम बारा नुसार कारवाई सुरू करावी. पासपोर्ट जारी केल्यानंतर जर अर्जदाराने खोटी माहिती देऊन किंवा तथ्य लपवून पासपोर्ट मिळवल्याचे समोर आले तर पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्टच्या कलम दहा तीन ब नुसार पासपोर्ट जप्त किंवा रद्द केला जाऊ शकतो. जर पहिले पोलीस व्हेरिफिकेशन प्रतिकूल असेल तर दुसऱ्यांदा पोलीस व्हेरिफिकेशन केले जाऊ शकते. दुसऱ्यांदा पोलीस व्हेरिफिकेशन करताना अर्जदाराविरुद्ध प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांबाबत आणि त्यांच्या सद्यस्थितीबाबत स्पष्ट माहिती मागवली पाहिजे. पासपोर्ट अधिकारी आवश्यकतेनुसार पोलीस न्यायालयीन आदेश किंवा इतर विभागांची मदत घेऊ शकतात. हे लक्षात ठेवावे की अशा प्रकरणात केवळ न्यायालयात खटला दाखल झाला असेल आणि न्यायालयाने दखल घेतली असेल तरच फौजदारी कारवाई प्रलंबित मानली जाते. जर पोलीस अहवालातील तपशील आणि अर्जदाराच्या हमीपत्रातील माहिती जुळत असेल तर पोलिसांच्या प्रतिकूल अहवालापेक्षा अर्जदाराच्या न्यायालयीन ना हरकत प्रमाणपत्राला प्राधान्य दिलं जातं. अशा प्रकरणात पासपोर्ट अधिकाऱ्यांच्या लिखित मंजुरीने प्रतिकूल अहवाल रद्द केला जाऊ शकतो. जर पीव्हीआर मधील तपशील आणि हमीपत्रात फरक असेल तर अर्जदाराला स्पष्टीकरणाची नोटीस देऊन सर्व संबंधित न्यायालयांकडून एनओसी मिळवण्याचा सल्ला दिला जाऊ शकतो. हे लक्षात घ्या की जी एस आर पाचशे सत्तर ई अर्जदाराला फक्त कलम सहा दोन च च्या अंमलबजावणीतून सूट देते आणि पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्टच्या कलम सहा दोनच्या इतर उपकलमांमधून सूट देत नाही. या प्रकरणाने एक गोष्ट स्पष्ट होते की कायद्यातील त्रुटी किंवा चुकीच्या अंमलबजावणीमुळे गुन्हेगारांना सुटका मिळू शकते, पण पोलीस आणि कायद्याची यंत्रणा यावर लक्ष ठेवून आहे. तुम्हाला हे प्रकरण कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.